हॅलो नमस्कार, मी पूनम, तुमच्या सगळ्यांचं पूनम अंकुश युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज वार आहे गुरुवार आणि इथं मस्तपैकी अशी कारभाऱ्यांनी मस्तपैकी स्वामींची पूजा केलेली आहे आणि आजपासून आपल्या व्हिडिओची नवीन सुरुवात होत आहे. तर मी चाललेले आहे बाहेर आणि काहीतरी गुड न्यूज आहे, तुम्हाला लवकरच कळल आणि स्वामींच्या आशीर्वादाने ती गुड न्यूज आमची म्हणजे जे काय कामाला आम्ही चाललोय ते काम आमचं व्हायला पाहिजे अशीच अपेक्षा आहे. तर चला मंडळी, आमच्याबरोबर तुम्ही फिरायला. आता काय झालंय, फेसबुकमुळं थोडासा प्रॉब्लेम येतोय, ती सवय झाली मला मंडळी मंडळी म्हणायची. तर बाहेर कारभारी धीर आहेत, ते पण तुम्हाला दाखवते कोण कोण आहे माझ्याबरोबर. इकडे बघू शकताय, इकडं आबा आलेत विकून आणि इकडं धीर आणि कारभारी. आबा आले का विकून? झालं व्यवस्थित? आलो आम्ही जाऊन आलो. पाहुणा येऊ नका म्हणून कोणत्या गाडीत बसू? अय पाहुणा काय म्हणते मी वाश येतोय. आणि मंडळी गाडीमध्ये बसले आणि माझ्या गाडीला हे वरचंच लागलं, माझ्या डोक्यातच नाही ते आपण नेहमी टेम्पो मध्ये बसतो तसंच वाटलं म्हणून असं धरून बसायला गेले, डोक्याला लागलं माझ्या. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि काय आहे ते मी तुम्हाला लवकरच व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण व्हिडिओला म्हणजे शेवटपर्यंत बघायचं आहे. जे कोणी नवीन असेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आजपासून आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात होत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची सपोर्टची खूप सारी गरज आहे तुमच्या पूनम ताईला. रेग्युलर ताई दादा माझे व्हिडिओ तर बघताच, पण नवीन जे कनेक्ट झालेत त्यांनी पण आपले व्हिडिओ बघायला विसरायचे नाही. तर चला मंडळी, बुम बुम. आज चिवताई मम नाही आहेत, मी कारभारी आणि दीर आहेत माझे. तर आम्ही निघालोय, काहीतरी गुड न्यूज आहे एवढं मात्र खरं आहे. आणि तर आत्ताच आम्ही घरी पोचलेलो आहे आणि लवकरच तुम्हाला काय आहे ती गुड न्यूज देणार आहे, पण थोडंसं तुम्हाला वाट बघावी लागेल. आणि निघालो आहे आता बाजारला. तुमचे आजी मटकी भरत आहे, म्हणजे माझे कारभारी मटकी भरत आहेत, तर त्यांना म्हटलं मटकी वगैरे भरा, बाजारला जाऊ, आज वरवंडचा बाजार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना बाजार बघायचे व्हिडिओ म्हणजे बाजारचे व्हिडिओ खूप आवडतात, तर बाजारात गेल्याच्या नंतर ना मी नक्कीच व्हिडिओ घेईन आणि तुमच्याशी शेअर करीन. तर चला मंडळी.